Talk18 मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. खरं तर आता आपण अकलूज नगर परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने विजयसिंह मोहिते पाटील क्रीडा संकुल अकलूज येथे आहोत. इथं समोरच स्ट्रॉंग रूम आहे आणि सकाळपासूनच निवडणूक निर्णय अधिकारी, पोलीस प्रशासन यांच्या संपूर्ण बंदोबस्तामध्ये इथं स्ट्रॉंग रूममध्ये EVM मशीनची पडताळणी झाली. आणि महत्त्वाची बाब म्हणजे सकाळपासूनच माळशिरस तालुक्याचे विद्यमान आमदार उत्तमराव जानकर साहेब सुद्धा इथं CM म्हणून बसले होते. खरं तर सकाळपासून इथं आहे. काय पडताळणीमध्ये काय त्रुटी वगैरे आढळल्या का आपल्याला?
नाही, नक्कीच महाराष्ट्राबरोबरच अकलूज नगरपंचायतची निवडणूक येणाऱ्या 2 तारखेला आहे. त्यासाठी मशीनचं शिलिंग आणि कमिशनिंग या ठिकाणी करण्याबरोबरच मॉकपोल सुद्धा 1000 मतांचा दिला जातो. हा प्रत्येक निवडणुकीमध्ये दिला जातो. महाराष्ट्रामध्ये जे वातावरण आहे ते इतकं स्फोटक आहे. लोकांना गेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये झालेल्या मताच्या चोरीची रिॲक्शन म्हणजे मोठ्या प्रमाणावरती आहे आणि लोकसभेला जो माहोल होता त्याच्यापेक्षा भयानक माहोल मला जिल्ह्याबरोबरच राज्यामध्येही दिसतो. याला कारणही तसंच आहे की गेल्या वर्षी ज्या वेळेला विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि परवा बिहारच्या निवडणुका झाल्या ते 100 पैकी 95, म्हणजे हे कधी इंदिरा गांधींना गोळ्या घातल्यावर नाही बी लोकांना हे खरं वाटत नाही. म्हणून आम्ही आज या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना मी रात्री फोन केला 10:30 वाजता की मला कोणत्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी ECIL किंवा भेलचा इंजिनियर पाहिजे, या मशीनची मला पूर्णतः त्यामधली मेमरी तपासायची आहे, त्याचबरोबर त्याचा मतदाना दिवशीचा काउंट सुद्धा मला दिला पाहिजे, टाइम डेट सेट बदलली पाहिजे, मला 3 तारखेला रिझल्ट पण आजच दाखवला पाहिजे, अशा पद्धतीची मला पडताळणी पाहिजे. हा नंबर 1चा भाग आहे. नंबर 2चा भाग असा आहे की या ठिकाणी या ज्या मशीन आहेत 39 आणि त्याच्याबरोबर 10 मशीन आहेत त्या स्पेअरला आहे, तर या 39 पैकी एक मशीन मी बाजूला काढा आणि या मशीनला आजपासूनच आमचा एक माणूस नजर ठेवून राहील, तुमचाही अधिकारी एक ठेवा आणि पोलीस बंदोबस्त तुमचा जो कायद्याने आहे तो लावा. ती मशीन आम्ही मॉकपोल म्हणून मतदाना दिवशी रनअप करू, कारण तुम्ही मतदाना दिवशी टाइम आणि डेट काय सेट करणार आणि त्या मशीनचे रिझल्ट काय येणार हे आम्ही त्या दिवशी संध्याकाळी बघू. त्यासाठी आम्हाला एक मशीन असली पाहिजे. परंतु इथल्या अधिकाऱ्यांनी सांगितलं आम्हाला मर्यादित अधिकार आहे, हे इलेक्शन कमिशननं अशा पद्धतीची कायदा केला पाहिजे, त्यासाठी तुम्ही त्या ठिकाणी भांडलं पाहिजे, आंदोलन केलं पाहिजे किंवा जेही काही केलं पाहिजे. म्हणून लोकसभेनंतर यांनी विधानसभेला या राज्यामध्ये सगळ्या मशीन सेट करून लावल्या आणि त्याचे परिणाम आपण बघितले, बिहारमध्ये बघितले. आता नगरपंचायतला सुद्धा किंवा नगरपालिकेला सुद्धा नगराध्यक्षाच्या म्हणजे ह्याच्यामध्ये सेटिंग लावलं जात आहे का, तर अकलूजमध्ये लावलं तर ते महाराष्ट्रामध्ये लावलंय का, याची पडताळणी आज होणं गरजेचं होतं आणि त्याची पडताळणी आम्ही या ठिकाणी केलेली आहे. याच्यामध्ये काही नाही, पण आम्हाला जी मशीन मतदाना दिवशी ती सार्वजनिक ठिकाणी ठेवली जाईल आणि त्याची पडताळणी केली जाईल, अशा पद्धतीचं हे आम्हाला दिलं पाहिजे आणि त्यासाठी भांडू. भारतीय जनता पार्टीचं जे मी जिल्ह्यामधलं जे चित्र बघतोय, पूर्वी <clears throat> Bharatiya Janata party राष्ट्रप्रथम, आता भ्रष्ट प्रथम आणि मुस्लिम खतम. हे या मुस्लिम समाजाला सुद्धा ठोकून काढण्यासाठी, या देशातनं घालवण्यासाठी किंवा त्यांच्यावरती जे संग्राम जगतापाची विधान आहेत, जे गोपीचंद पडळकरची विधान आहेत, जे राम सातपुतेची विधान आहेत, जे अजून तो कुठला तो कोकणातला बारका राणे, ते म्हणजे ह्या तिघांना खरोखर देवेंद्र फडणवीसनी जेलमध्ये टाकलं पाहिजे किंवा यांच्याविषयीची भूमिका तरी या महाराष्ट्राला कळाली पाहिजे. नसेल तर यांच्या आमदारक्या रद्द केल्या पाहिजे, त्यांना पक्षातून हाकलून दिलं पाहिजे जर पक्षाची ती भूमिका नसेल तर. आणि नसेल तर मग ही सापाची पिल्ली वळवळणारी ही सोडलेत कुणी, ही भारतीय जनता पार्टीचीच भूमिका आहे का, हेही महाराष्ट्राला सांगितलं पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी या जिल्ह्यातलं जे चित्र आहे ते तुम्हाला त्या अनगरचं सोडा, तिथली गुंडगिरी दहशत, पण या बाकीच्या <clears throat> नगरपालिकेमध्ये 12-0 भाजप होईल आणि त्याचा भोपळा सुद्धा फुटणार नाही, ही परिस्थिती या जिल्ह्यामध्ये आहे.
नक्कीच, परंतु सकाळपासून तुम्ही या स्ट्रॉंग रूम समोर होता, आतमध्ये जाऊन पडताळणी वगैरे बघितली, काय त्रुटी किंवा तुम्ही समाधानी आहात का?
नाही, ज्या <clears throat> म्हणजे मशीनमधला आताचा जो प्रोग्राम आहे, आताची जी चिप आहे त्याच्याविषयी आम्ही समाधानी आहे, पण आम्हाला ही मशीन मॉकपोलसाठी मतदाना दिवशी ठेवली पाहिजे ही आमची मागणी आहे. आणि त्यासाठी इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया आणि यांच्याकडे प्रयत्न करू, ते करणार नाही, पण त्यासाठी वेगळ्या मार्गाने वेगळ्या पद्धतीनं आम्ही आंदोलनाच्या माध्यमातून म्हणा किंवा पक्षीय सगळ्यांच्या एकत्रित ह्याच्यामधून आम्ही नक्की या इलेक्शन कमिशनला पारदर्शक निवडणूक पद्धती आणि माझं मत गेलं कुठं याची पडताळणी मला मिळाली पाहिजे आणि तो माझा अधिकार आहे आणि त्यासाठी माझा हा संघर्ष आहे किंवा या महाराष्ट्रातल्या लोकांचा संघर्ष आहे, त्याची पडताळणी दिली पाहिजे.
धन्यवाद. तर हे होते.